महिन्यातला, मग श्रावण महिन्यातले सोमवार आणि शनिवारचा उपवास असतो. आणि आज माझा उपवास आहे, तर म्हटलं श्रीला खायला काय बनवायचं, कारण रोज रोज तो पण भाजी पोळी खाऊन कंटाळतो आणि शाळेला सुद्धा सुट्टी आहे. म्हटलं चला चपाती लाटायचा पण आलेला आहे कंटाळा, असं काहीतरी बनवू की त्याला आवडेलही आणि तो आवडीने खाईल पण. तर माझा शनिवारचा उपवास असल्यामुळे मी उपवासासाठी काय केलेलं आहे की भगरे भगर आणि साबुदाण्याचे धिरडे काढले आणि थोडंसं पावसाचं वातावरण झालं, सकाळपासून उघडलं होतं आणि आता परत सुरुवात झालेली आहे. तर बघा, तर मी उपवासासाठी ना हे भगर म्हणजेच याला वरईसुद्धा म्हणतात, मस्त जाळीदार असे काय बनवलेले आहे की याला घावणं म्हणू शकता किंवा डोसा म्हणू शकता, तर आमच्याकडे धिरड्या म्हणतात. तर हे बनवलं आहे मी उपवासासाठी. तर इकडे बघा, ते अजून बनवून घेतलेले आहे. आता हे तिखटच बनवलेले आहे. याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घातला आहे, हिरवी मिरची घातलेली आहे, किंवा हे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा किंवा तुम्ही ना हे असं नुसतं खायला तरी छान लागतं किंवा बटाट्याची चटणी करू शकता चटपट आणि त्याच्यासोबतही खाऊ शकता. तर इकडे मी मला उपवासाचं बनवून घेतले आणि अजून एक बनवायचे राहिले. तर हा पॅन गरमच आहे, तर म्हटलं याच्यावरच श्रीला पण छान नाश्त्यासाठी बनवूया किंवा तुम्ही हे मुलांना टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. तर एक राहिलेला आहे, तर ते सुद्धा आपण बनवून घेऊया आणि मग आपण पुढील जी रेसिपी आहे की जी आज आपण मुलाला टिफिनसाठी आणि नाश्त्यासाठी बनवू शकतो, झटपट होणार ती पाहणार आहे. तर हे उपवास आहे धिरडे. आज आहे शनिवार आणि म्हणजे वर्षातले शनिवार काय मी पकडत नाही, पण श्रावणातले शनिवार आणि सोमवार जे आहे ते पकडलेले चांगले असतं, म्हणून मी काय केलेलं आहे की आज माझा उपवास आहे शनिवारचा, तर उपवासासाठी साबुदाणा कण खा म्हणजे खायचा आहे तो कंटाळा, तर म्हटलं पोटही भरेल आणि थोडंसं हलकं फुलकं काहीतरी आपण बनवूया जे खायलाही छान. तर चला हे आहे. तर ते हे जे आहेत ना, तर ते उपवासासाठी आपण आज बनवलेले आहे पहा, म्हणजे मस्त जाळीदार होतात. आणि हे जे आहे त्याला दह्यासोबत खाणार आहे. तर हे बघा, तर लाईट पण नेमकी गेली आता. तर बघा, हे आहे उपवासासाठी भगर आणि साबुदाण्याचे धिरडे म्हणजे घावणे मस्त झाले हे बघा, आणि छान असे जाळीदार झालेले आहेत. लाईट गेली नेमकी, बऱ्याच वेळा असंच होतं, लाईट करायला गेलं ते काही ना काही प्रॉब्लेम येतो किंवा लाईटच जाते. तर मी तुम्हाला उजेडात दाखवते, छान असे झालेले आहे बघा. इकडे सुट्टी असले का थोडासा असा पसारा असतो, कलर काम चालू आहे बघा, छान छान ड्रॉइंग करतोय तो पण.
आणि थोडासा अभ्यास पण चालू आहे. तर चला आता हे उपवासासाठी आपण बनवले, तुम्हाला दाखवते. बाहेर आणून मस्त जाळीदार, आता हे मी दह्यासोबत खाणार आहे. तर पाहू शकता किंवा तुम्ही हे बटाट्या चटणीसोबतही खाऊ शकता. तर तुम्हाला सुद्धा असे उपवासासाठी हलकं फुलकं काही खायचं असेल तर याचा व्हिडिओ याआधी आपण अपलोड केलेला आहे, तर पुन्हा याची फुल व्हिडिओ सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तर तुम्ही ते सुद्धा पाहू शकता. तर इकडे होते आता आपली जी मेन रेसिपी आहे, माझा उपवास आहे, आता म्हटलं श्रीला काय करायचं, तर श्रीसाठी आपण दोन प्रकारचे धिरडे बनवणार आहोत. तर बघा इकडे खायचं काम पण आमचं चालू झालंय. तर चला पाऊस आलाय, एक दोन मिनिटं आपण पाहूया आपली रेसिपी. पण काय झालंय, एक दोन मिनिटासाठी फक्त पाऊस आला म्हणून थोडा एक दोन मिनिटं हे करा, तोपर्यंत इथे बघा हे होते.
दे दे, भूक लागली. शरीर बिघडत नाही, जेवण पण जात नाही.
नाही खायचंय का?
मस्त वाटतं.
घर देऊ का? तर चला,
शरीर खीर असतात ते कमी होता.
तर त्या विचारता की हे काय आहे, तर आज आहे श्रावणी शनिवार आहे आणि उपवासासाठी हे भगर किंवा याला काही भागामध्ये वरई म्हणतात, तर त्याचे मी हे उपवासासाठी बनवलेलं आहे. कारण साबुदाणा खिचडी किंवा रताळे बऱ्याच जणांना आवडत नाही किंवा खायचा कंटाळा येतो, तर अशा वेळी खूप छान ही रेसिपी आहे की त्रास सुद्धा होत नाही, काही नाही आणि झटपट होतं. कारण आपले उपवास इतके आहे ना, आणि ह्या महिन्यात तर खूप उपवास असतात. श्रावण थांब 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 श्रावण महिन्यात आपले इतके उपवास असतात की सगळे एकदम लोकपाठ येतात.
हा.
श्रावणी शनिवार असेल, सोमवार असेल, तसेच जन्माष्टमी सुद्धा. आणि हे उपवास जे आहे ना, तर हे आपल्याला धरावेच लागतात. तर त्यासाठी साबुदाणा खिचडी खाण्यापेक्षा ही छान हलकं फुलकं पण आहे, पोटही भरतं, जास्त त्रास होत नाही, काही नाही, ॲसिडिटी सुद्धा होत नाही. असे हे आहे भगर आणि साबुदाण्याचे मस्त जाळीदार धिरडे. आता लाईट गेलेली आहे त्यामुळे सगळ्यांना सॉरी, कारण नेमकी लाईट गेलेली आहे त्यामुळे दिसायचा थोडासा प्रॉब्लेम होईल किंवा थोडासा अंधुक दिसेल. तर मी आज उपवासासाठी बनवलेलं आहे आणि तयार झालेले आहे. तर सगळ्यांना हाय आणि श्रावण महिन्याच्या सगळ्यांना शुभेच्छा. तर चला आता आपली मेन रेसिपी जी आहे ती अगोदर आता आपण पाहूया. काही कमेंट करू नका, आमचा व्हिडिओ लाईव्ह तुम्ही पाहिला नाही तरीही चालेल, पण उगाच काही कमेंट करून दुसऱ्यांना त्रास द्यायचा प्रयत्न करू नका.
तर चला आपण लाईव्ह मध्ये पाहूया. तर आपण ही जी मेन रेसिपी आहे त्यासाठी आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे. आता मुलांसाठी आपण हे टिफिनला पण देऊ शकतो आणि त्यांना नाश्त्याचं सुद्धा काम होतं. आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपण दोन प्रकारचे इथे धिरडे पाहणार आहोत. तर इथे आहे कोथिंबीर, हिचं बारीक चिरून घेतलेली आहे, स्वच्छ धुतलेली आहे, चांगली बारीक चिरून घेतली. आता इथे आपल्याला याच्यामध्ये काय टाकायचं आहे की बेसन पीठ टाकायचं आहे. तर चला याच्यामध्ये आपण बेसन टाकूया. म्हणून लाईटच गेली गेले की मेन प्रॉब्लेम होतो. आता याच्यामध्ये बेसन पीठ टाकले, आता आपण याच्यामध्ये टाकूया हळद. आता याच्यामध्ये बेसन पीठ टाकले, आता आपण याच्यामध्ये टाकूया हळद. आता याच्यामध्ये बेसन पीठ टाकले, आता आपण याच्यामध्ये टाकूया हळद. आता याच्यामध्ये बेसन पीठ टाकले, आता आपण याच्यामध्ये टाकूया हळद. तर चला आता याच्यामध्ये आपण हळद पावडर टाकलेली आहे. तर आता याच्यामध्ये आपण अजून टाकूया जिरे, जिरे आणि थोडस लाल तिखट. आता आपण बंद करूया. आता चवीनुसार याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मीठ. तर चवीनुसार आपण मीठ टाकूया. आणि हे जे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे याच्यात सुद्धा आपल्याला काय करायचं आहे की गव्हाच्या पिठामध्ये सुद्धा आपण फक्त मीठ टाकणार आहे. आता हे जे गव्हाचं पिठाचं जे धिरडा आहे ना, हे गोड सुद्धा बनवतात, म्हणजे याच्यामध्ये गूळ घालून हे गोड सुद्धा करतात. पण इथे मी थोडंसं मिठाचं बनवणार आहे, कारण बघा बऱ्याच मुलांना काय होतं की काहींना गोड आवडतं किंवा काहींना मिठाचं आवडतं. तर माझ्या मुलाला जे आहे ते गोड आवडत नाही शक्यतो काही भाज्या, तर मी फक्त मिठाचं बनवणार आहे. आणि हे जे आहे ते आपण चटपटी थोडंसं तिखट बनवणार आहोत. आणि ही कोथिंबीर वडी जेव्हा बनवायला बऱ्याच जणांना वेळ नसते, पण कोथिंबीर वडी खाऊशी वाटते तेव्हा त्यांच्यासाठी सुद्धा हा एक बेस्ट पर्याय आहे की तुम्ही असं बनवू शकता, झटपट होता. आता ह्या दोन्हीमध्ये आपण थोडं थोडं पाणी घालूया आणि मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
तर चला, तर हे मिक्स करून घेऊया. आता हे फक्त ह्याच्यामध्ये तर फक्त दोनच साहित्य लागले, जे गव्हाचं पीठ आपल्या घरामध्ये रेग्युलर अवेलेबल असतं आणि मुलांना बघा भाजी चपाती खाऊन पण कंटाळा येतो आणि त्यांच्यासाठी वेगळं काहीतरी जेव्हा आपण डोसाचं पीठ वगैरे काही खलवलं नसेल, मिक्स केलं नाही किंवा भिजवलं नाही, बारीक केलं नाही किंवा नाश्त्याला काय बनवा हा कळत नाही किंवा नाश्त्याला काय बनवायचं काही अवेलेबल नसतं, अशा वेळी झटपट होणारं हे गव्हाचं धिरडं आहे की जे मुले ना आवडीने सुद्धा खातात. आता हे काय करायचं आहे की मिक्स करून घेऊया. म्हणजे असं पूर्ण ह्या ज्या गोळ्या आहेत ना, ह्या बबल्स वगैरे राहता कामा नये, व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. तर आधी आपण हे गव्हाचं करून घेऊया एकत्र व्यवस्थित मिक्स आणि हे बनवून घेऊया, कारण पॅन माझा तिकडे तापलेला आहे, गरम झालाय. हे लगेच आपल्याला काय होईल की करता येईल आणि मग लगेच आपण नंतर ही रेसिपी पाहणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण हे बघा हे बनवून घेऊ. तर चला आता हे बघा मिक्स झालेलं आणि हे पण छान होतं, जाळीदार होतं. तर व्यवस्थित आता ह्याच्यातलं आपण पण असं गोळ्या वगैरे बघा राहता कामा नये, व्यवस्थित फोडून घ्यायचे आणि जास्त पातळ नाही ठेवायचं, जास्त घट्ट नाही, म्हणजे धिरडे जे आहे ना व्यवस्थित आपल्याला काय होतं की करता येईल ह्या दृष्टीने, बाकी काही नाही. तर चला आता इकडे आपला पॅन जो आहे ना इकडे बघा तापलेलाच आहे आणि लगेच करून घेऊया आणि दुसरं मग आपण नंतर मिक्स करून घेऊया. थोडंसं तेल टाकायचं आपल्याला तव्यावरती आणि हे बघा आता हे आपण
झालो आणि
हे लगेच असं पसरून घ्यायचं डोशासारखं. आणि फक्त हे गव्हाचं असल्यामुळे काय होतं की पीठ चिकट असतं, त्यामुळे असं लगेच पलटायची गर गडबड नाही करायची, व्यवस्थित त्याला सेट होऊन द्या खाली. त्याच्या कडा बाजूने अशा व्हायला लागल्या, थोड्याशा क्रिस्पी दिसायला लागल्या की मग आपण काय करणार आहे की ते पलटणार आहे. तर हे आपण बनवून घेतले. तर चला आता अशाच पद्धतीने आता आपण काय करू की दुसरं पीठ जे आहे ना ते मिक्स करून घेऊया. तर ते हे आपलं आहे कोथिंबीर आणि बेसन पीठ वगैरे आपण त्यात टाकले, तर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. की हे आपण हातानेच मिक्स करायचे व्यवस्थित चमच्यापेक्षा, कारण कोथिंबीर काय होतं की व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स होते, बारीक होते आणि त्यामुळे एकसारखं ते बनवता येतं. आपल्याला वाटलं तर आपण थोडंसं बेसन पीठ त्याच्यामध्ये ॲड सुद्धा करू शकतो. तर चला थोडंसं अजून काय करायचं आहे, आता हे जास्त घट्ट नाही मळायचं कोथिंबीर वडीसारखं, थोडं साधारण हे बघा, हे बघा पीठ थोडंसं कमीच घालायचं शक्यतो.
तर चला, तर हे पण आपलं मिक्स झालेलं आहे. ते झालं की आपण लगेच हे सुद्धा बनवून घेऊया. तर पाहू शकता, तर हे शक्यतो हाताने मिक्स करून घेऊ, म्हणजे कोथिंबीर होती एक घेऊ बघा. हे पीठ पण आपलं तयार झालेलं आहे. लाईट नसल्यामुळे तुम्हाला पण दिसायला थोडा प्रॉब्लेम येत असेल, पण काही हरकत नाही. तर चला आता पाहू शकता, तर हे आहे ना आपण कोथिंबीरीचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. तर याचं सुद्धा आपल्याला धिरडच बनवून घ्यायचं आहे. इकडे एक होते तोपर्यंत आपण काय करूया, दोन्ही बरोबर करून घेऊया. तर हे आहे उपवासासाठी आपण बनवलेलं, मस्त जाळीदार आणि दह्यासोबत खाण्यासाठी केले. आणि हे आता मिश्रीसाठी बनवलेले आहे, तर गव्हाचे आहे. त्याला थोडंसं तूप लावून खाल्लं की खायलाही छान लागतं. तर आपल्याला आता असंच काय करायचं आहे की बनवून घ्यायचे. तर चला हे बघा, व्यवस्थित सेट झालं की मग ते काय करायचे, पलटायचे. छान हे पण मस्त जाळीदार होतं आणि नाश्त्याला सकाळी तुम्ही चहा सोबत सुद्धा खाऊ शकता. या थोडासा फास्ट करते. तर चला दोन्ही व्यवस्थित करून घेऊ आपण हे.
दूध लिया था ना वो लग चुका है, एक बार लग जाए, ठीक है। तीन चौथाई तो हमारा लग गया है, थोड़ा सा दूध हमारा और लगेगा यहाँ पे।
माझ्या चिटकू हाताने चिटकू
देखिए मैं यहाँ मैंने पूरी आधी कटोरी भर ली है, थोड़ा कम लगेगा।
नाही बाबा.
काय चिटकू
तर हे बघा, हे छान व्यवस्थित भाजून घेऊ आता आपण दोन्ही साईडने.
ये बहुत
तर हे बघा, दोन्ही साईडने छान भाजून घेऊ आपण. पाहू शकता, चपाती करण्यापेक्षा पण छान आहे आणि मुले सुद्धा मस्त आवडीने खातात. तर ते हे झालेलं आहे. तर आपण काय करूया, हे काढून घेऊया. आता याच्यावर तुम्हाला मी कोथिंबीरीचं जे आहे ना ते बनवून दाखवते, हे नंतर दाखवते. आता आपलं पॅन गरम आहे, तर आपण काय करूया की लगेच हे ना थोडंसं तेल टाकायचे. आणि आता हे तयार झालेलं बघा पीठ जे आहे ना आपलं ते टाकूया. कोथिंबीर थोडीशी मोठी मोठी कापलेली आहे. आता हे असं पसरून द्यायचे आणि थोडं साधारण तुम्ही जाड, आता कोणाला जाड आवडत असेल तर तुम्ही जाड ठेवू शकता, तुम्हाला कोणाला पातळ आवडत असेल तर हे आता आपल्या याच्यावरती आहे, पण थोडं साधारण जाड ठेवा, म्हणजे खायला याची चव जी आहे ना कोथिंबीरच्या वडीसारखी लागते. तर हे बघा, हे मस्त पसरून देऊया आपण हे व्यवस्थित. तर बघा, हे दोन वेगवेगळ्या प्रकारचे धिरड्यांचे प्रकार आहे. आपण नाश्त्यासाठी सुद्धा हे बनवू शकतो, मेन म्हणजे झटपट होतं आणि टिफिनला सुद्धा देऊ शकतो, पोटही भरतो आणि मुले सुद्धा आवडीने खातात. तर चला
मी हे बनवलं काय बनवलं बघ.
तर चला थोडंसं तेल टाकूया. आता हे पण व्यवस्थित आपण होऊन देऊया आणि मग पलटून घेणार आहे आपण.
ती शिकायला.
तोपर्यंत आपण जे बनवले ना ते तुम्हाला दाखवते, जे गव्हाचे आपण बनवले ते. तर बघा हे आहे कोथिंबीरीचे धिरडे. तर आम्ही याला कोथिंबीरचे धिरडे म्हणतो. जर कोथिंबीरीची वडी फार बऱ्याच जणांना आवडते, पण बऱ्याच जणांना बनवायला वेळ नसते किंवा जास्त कोथिंबीर जेव्हा अवेलेबल नसते तेव्हा तुम्ही अशा पद्धतीचे धिरडे बनवू शकता. अगदी हे ना कोथिंबीरच्या चवीचंच आहे आणि कोथिंबीरीच्या वडीसारखंच हे सुद्धा छान असं खायला लागतं. तर इकडे जे आहे आपण बघा हे ना गव्हाचे धिरडे बनवून घेतले. तर तुम्हाला दाखवते काय झालं नेमकी की लाईट पण गेलेली, त्यामुळे दिसायला थोडा प्रॉब्लेम होत असेल, पण दोन्ही एकदा झाले की तुम्हाला दाखवते. तोपर्यंत लाईट आलं तर अजूनच छान आहे. तर चला बघा हे ना व्यवस्थित खालून सेट झालं की हे बघा मस्त हे काय करायचे व्यवस्थित काय करा आता हे पलटून घ्या. आणि हे बघा आता दोन्ही साईडने छान असं आहे ना भाजून घेऊया आपण. तर हे बघा हे आहे कोथिंबीरचं धिरडं आहे आणि मुले छान आवडीने खातात, अगदी टोमॅटो सॉस सोबत खाऊ शकतात किंवा असंही खाल्लं तर ते छानच लागतं. तर चला अशा पद्धतीने आता आपण हे बनवून घेऊया. खाली सेट होते ते व्यवस्थित. थोडंसं राहिलेलं जे पीठ आहे ते मी ठेवून देते, म्हणजे त्याला कधी लागलं तर संध्याकाळच्या वेळी पुन्हा मी हे बनवू शकते. छान दोन्ही साईडने आपण व्यवस्थित भाजून घेऊ.
छान व्यवस्थित भाजून घेऊया. बघा मस्त झालेलं आहे. तर हे पण काढून घेते. दोन्ही साईडने चांगलं व्यवस्थित भाजून घेतलं की खाण्यासाठी तयार होतात. आता मी ना गॅस बंद केलाय आणि बघा मस्त असं हे झालेलं आहे. तर हे तुम्ही टोमॅटो सॉस सोबत खाऊ शकता किंवा असंही खाऊ शकता, खायला तेवढं छान लागतं. तर चला हे झालेलं आहे. तुम्ही टोमॅटो सॉस सोबत देणार आहे शिला खाण्यासाठी, कारण टोमॅटो सॉस सोबत हे जे आहे ना ते खायला छान लागतं. जो कोथिंबीरचा आपण बनवलेलं आहे, कारण नुसतं एवढं खास लागणार नाही ह्या दृष्टीने. तर चला, आणि हे जे धिरडं आहे ना बघा की तुम्ही दोन्ही प्रकारचे जे आहे ते पौष्टिक पण आहे. दरवेळी चहा बिस्किट म्हणा किंवा भाजी पोळी सुद्धा सारखं सारखं द्यायला बरं वाटत नाही, पण असं जर तुम्ही बनवून ठेवलं तर म्हणजे दिलं गव्हाचं, हे आहे गव्हाचं आणि हे आहे कोथिंबीर, मुले सुद्धा आवडीने खातील. आणि हे बघा खायलाही छान लागतं आणि मस्त झालेलं आहे. पण दाखवते मेन काय झालेलं आहे की लाईट गेलेली आहे ना, त्यामुळे प्रॉब्लेम झालाय जरा, त्यामुळे दिसत नसेल. तर पाहू शकता आता हे आपण जे बनवून घेतले तर हे जे आहे ना तर हे कोथिंबीरचं धिरडं आहे. हे बघा दोन्ही साईडने चांगलं भाजून घेतले आपण. आणि हे जे आहे ते गव्हाचं धिरडं आहे. तर गव्हाचं धिरडं त्याला तूप लावून चहासोबत सुद्धा आपण नाश्त्यासाठी बनवू शकतो. आणि हे कोथिंबीरचं धिरडं आहे म्हणजे नाश्त्यासाठी बघा झटपट होणारं आहे आणि मेन म्हणजे खायलाही छान यम्मी आणि टेस्टी लागतं. तर चला अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन काही व्हिडिओ आले की तुम्हाला देखील लगेच पाहायला भेटेल. शेअर करा मात्र विसरू नका. तर मस्त असं रेसिपी तयार आहे नाश्त्यासाठी. तर चला.